नमस्कार मंडळी, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं स्वागत करत आहे. आपण बघणार निफ्टी बँक निफ्टीसाठी चांगला उद्यासाठी. त्याचबरोबर सर्वात महत्वाचा विषय म्हणजे ट्रेंडिंग वोलाटाईल मजबूत एक्सपायरी झालेली आहे, चांगली मोमेंटम बघायला मिळाले. मार्केट गॅप डाऊन ओपन झालं बऱ्यापैकी. गॅप डाऊन ओपन होताना म्हणजे झालं सुद्धा आणि झाल्यानंतर मग जी मुवमेंट आली एक चांगली पॉझिटिव्ह मुवमेंट आलेली आहे. लक्षात घ्या, मी म्हटलं होतं एक चांगला All Time High नवीन बँक निफ्टीच्या अनालिसिस सुरुवातीला करतोय. बघा, जर आपण टोटल 3-4 दिवसात जर अनालिसिस बघायचं म्हटलं तर लक्षात घ्या, सुरुवातीला मार्केटने होल्ड करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यानंतर जवळपास काय एक चांगली सेकंड मोस्ट बुलिश कॅन्डल सारखी जर कॅन्डल झालेली आहे. त्यानंतर जवळपास काय मार्केट इथे होल्ड करण्याचा प्रयत्न झाला. आज गॅप डाऊन भले झाला पण डेफिनेटली इथे 47,800च्या आसपास इथे सपोर्ट घेऊन मार्केट जे इथे बाउन्स बॅक झालं परत, तर डेफिनेटली एक चांगली मुवमेंटम 48,500च्या वरती येऊन क्लोज दिलेली आहे. आणि जवळपास काय All Time High त्याच्या आसपास आहे. जवळपास काय बँक निफ्टी नवीन All Time High बघायला मिळतोय का? डेफिनेटली मिळणार आहे नवीन All Time High. त्यासाठी आता उद्यासाठीचा ट्रेड सेटअप, उद्या सर्वात मोठी रिजेक्शन आपली 39,000च्या आसपास असणार, लक्षात घ्या. त्यानंतर सपोर्ट रेंज आजच्या दिवसाचा लो काढणार आहोत आपण, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर आजच्या दिवसाचा हाय जो आहे हा सुद्धा आपण एक मार्क करून ठेवूया, ठीक आहे. त्याचबरोबर थेट ज्या 15 मिनिटाच्या टाइम फ्रेम वरती अनालिसिस एवढी सरळ साधी सोपी आहे, लक्षात घ्या. ऑलरेडी आपला ट्रेंड जो आहे हा डाऊन ट्रेंड आहे, हा चेंज झालेला आहे इथेच आणि इथून अप ट्रेंड आपला चालू झाला आहे, लक्षात असू द्या, ठीक आहे. त्याचबरोबर जर लक्षात घ्या एक गोष्ट की मार्केट इथून येताना ह्या रेंजच्या आसपास बघा इथेच खूप वेळ थांबलेलं आहे. मग आज सुद्धा तेच झालं, आज डेफिनेटली इथे सपोर्ट घेण्याचा प्रयत्न केला. ती लेवल म्हणजे कोणती? ती लेवल म्हणजे ही 48,100च्या आसपास एक मोठी सपोर्ट रेंज आहे, लक्षात असू द्या. त्याचबरोबर रिजेक्शन रेंज जी तोडून वरच्या दिशेने गेला ते म्हणजे 48,300. दोन levels back to back perfect बघायला मिळाला. त्याचबरोबर खालची सुद्धा एका दुसरी लेवल जी आहे ती आपण काढून घेऊया. त्यानंतर वरच्या लेवल जे आहे त्याच्यानंतर ही एक लेवल एक ऍड करून घेऊया आणि त्याच्यानंतर ही लेवल, जवळपास या वरचे दोन टार्गेट्स आपले सेक्युअर झाले, ठीक आहे. ट्रेंड कसं असणार? ट्रेंड आपला बुलिश आहे, पॉवरफुल आहे, ते सुद्धा असं असणार आहे, हे लक्षात असू द्या. हा आपली ट्रेंड लाईन जी आहे एक दोन जवळपास आपण एक दोन दिवसाची काढतो, 2-3 दिवसाचा ट्रेंड जो आपण पकडायचा तो ट्रेंड आपल्याला हे ट्रेंड लाईन परफेक्ट इथे आपल्याला बघायला मिळतो. त्याचबरोबर आता ट्रेड कसा होईल? उद्या मार्केट गॅपअप होण्याची शक्यता आहे, हे लक्षात असू द्या. जर गॅपअप झालं, सर्वात महत्वाचं 48,800च्या आसपास गॅपअप झालं ह्या रेंजच्या आसपास, तर सुरुवातीला गॅपअप होऊन जर मार्केट आतमध्ये सेलिंग मध्ये आलं तर डेफिनेटली थोडाफार इथे पुलबॅक मध्ये पुट तुम्ही जो आहे पुट ऑप्शन बाय करू शकता, पी बाय करू शकता, थोडाफार किती 10-15 पॉईंट घ्या. पण सुरुवातीला जर गॅप अप होऊन खाली आलं तर डेफिनेटली टेस्ट करण्याचा प्रयत्न करू शकतो 48,600ची लेवल आणि मग परत जाईल. पण सुरुवातीला पहिली कॅन्डल पॉझिटिव्ह झाली, हाय करून जर सरळ जात असेल तर बिंदास तिथे सीई जो आहे हा इथे बाय करू शकता. त्याच्या पाठचं कारण काय, एक चांगली मुवमेंट परत एकदा मार्केट 39,000च्या आसपास जाताना बघायला मिळू शकतं, लक्षात असू द्या. त्याचबरोबर मार्केट ह्याच्या खाली जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण सेलिंग करायचं आहे. सेलिंगचा विषय आता तरी डोक्यातून काढून टाकायचा आहे. 48,300च्या खाली टिकलं तरच तुम्ही सेल करायचा विचार करा निफ्टी बँक, अन्यथा सेलिंगचा विचार करू नका. आणि ही रेंज ही आपल्यासाठी नो ट्रेडिंग झोन आहे. या रेंजमध्ये कोणती 8625 ते 8336 या रेंजमध्ये मार्केट राहिलं तर नो ट्रेडिंग रेंज आहे, लक्षात असू द्या. तिथून आपण थेट उडी मारतोय निफ्टीकडे. निफ्टीचा विचार जर केला, सर्वात महत्वाचा म्हणजे ही सगळ्यात मोठी लेवल आहे, काढून टाकूया. ठीक आहे, सगळ्या रेंजेस आपण काढून टाकूया. 50 मुव्हिंग ॲव्हरेजचा कसा मार्केटने सपोर्ट घेतला हे लक्षात घ्या. त्याच्या खाली मार्केट गॅप डाऊन झालं पण त्याच्यावरतीच होल्ड करून मार्केट कसं गेलं ते लक्षात घ्या. तर 50 मुव्हिंग ॲव्हरेज किती की मुव्हिंग ॲव्हरेज आहे हे त्यावरून आपल्याला समजतं. त्याचबरोबर निफ्टीने एक चांगला ब्रेकआउट दिला. तो ब्रेकआउट म्हणजे हा होता जो एवढे म्हणजे जवळपास 2-3 दिवस आपण विचार करतोय. तो ब्रेकआउट कोणता बघा निफ्टीने दिला, हा ब्रेकआउट आहे 22,476च्या आसपासचा. त्याच्यानंतर एक व्यवस्थित सपोर्ट जो आहे तो म्हणजे हा आपण काढतोय तो म्हणजे 22,350 च्या आसपासचा आहे, लक्षात असू द्या. हे रेंज आहे ज्या रेंजमध्ये ट्रेड आपल्याला बघायला मिळाला होता. त्याचबरोबर आता महत्वाची लेवल कुठे आहे? जवळपास मार्केट All Time Highची रेंज इथे आहे. जवळपास त्या मार्केट ह्या रेंजच्या आसपास जाताना आपल्याला डेफिनेटली बघायला मिळणार आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, सो थोडेफार आपण एक वरचे इश्यू ओके. त्याचबरोबर आजचा डेफिनेटली हाय त्याने इथे केलेला आणि ह्याच रेंजच्या आसपास इथून सेलिंग आपल्याला बघायला मिळत होती, कारण या रेंजच्या आसपास मार्केट एक निगेटिव्ह पॅटर्न देऊन इथून सेलिंग किंवा डेफिनेटली 50 मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे याच्या खाली जवळपास मार्केट टिकून याचा रिजेक्शन घेऊन मार्केट कसं खाली आलं होतं लक्षात असू द्या. त्याच रेंजच्या आसपास आता मार्केट ट्रेड होते, लक्षात घ्या. याच रेंजच्या आसपास मार्केट रिजेक्शन घेतं. आता ज्या रेंजच्या आसपास आधी सपोर्ट घेत होती, रेंज होती कोणती 22,650 22,600च्या आसपासची, ही लक्षात असू द्या. सगळे गॅस भरलेले आहेत मार्केटनी. सो आता आपण म्हणू शकतो ही जी वेळ आहे ही आता डेफिनेटली चांगल्या मोठ्या मुवमेंटची वेळ आहे, ही लक्षात असू द्या. तर वरचे काही जे लेवल्स आहेत ते आपण ऍड करून घेऊया, ठीक आहे. इथून थोडंफार खाली येताना थोडे मोठे छोटे ऍड करून घेऊया, ठीक आहे. ट्रेंड लाईन जी आहे थोडीफार आपण अग्रेसिव्ह आपण काढून घेऊया, ती म्हणजे थोडीफार अशी घेऊ शकतो का बघा, ह्या रेंजच्या आसपास अशी थोडीफार अग्रेसिव्ह आपण काढून घेऊया, ठीक आहे. आता मार्केटमध्ये ट्रेड कसं होईल, ठीक आहे. ही ट्रेंड लाईन आपण अशी घेतली बरं, थोडंफार अशी ठेवली तरी चालू शकते. ही जर जास्तच अग्रेसिव्ह बोल आपली ट्रेंड लाईन, कारण मार्केटमध्ये मुवमेंटच तशी एकदम मोठी आलेली आहे, लक्षात घ्या, ठीक आहे. एक चांगलं पहाड असं बाईकचं बघायला मिळालेलं आहे, जवळपास आपण म्हणू शकतो एक माउंटेन, ठीक आहे. आता सर्वात महत्वाचा विषय म्हणजे बाईकसाठी काय करू शकतो, लक्षात घ्या. All Time Highच्या आसपास मार्केट बघायला मिळते आणि परत एकदा आता विषय कसा आहे की नवीन हाय लेवल आपल्याला बघायला मिळू शकते. उद्या जर गॅप अप ओपन झालं मार्केट 100 पॉईंट म्हणजे 22,700 पर्यंत जरी गॅप अप ओपन झालं तर लक्षात घ्या होल्ड करणं गरजेचं. जर गॅप अप झालं तर डेफिनेटली याच रेंजमध्ये तुम्हाला ट्रेड बघायला मिळू शकतो. जसं आपण बँक निफ्टीचा बघितलाय, पहिली कॅन्डल टिकलेला थोडंफार पुलबॅक मध्ये खाली असेल तर डेफिनेटली जास्त नाही 15-20 पॉईंट तरी तुम्हाला हमखास बघायला मिळू शकतं पुढे पाठी, हे लक्षात असू द्या. पण जर पॉझिटिव्ह असेल हाय तुटला तर मुवमेंट थोडी वरच्या बघायला मिळू शकते. अन्यथा सकाळच्या 15 मिनिटाचा स्टेट घ्या, या रेंजमध्ये टिकलं तर ठीक आहे, टिकलं तर 15 मिनिटाचा स्टार्ट रेट घ्या, नंतर मार्केट जे आहे या रेंजमध्ये थोडंफार साईडवेज किंवा या रेंजच्या वरती होल्ड करण्याची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते, लक्षात.
असू दे. ठीक आहे, सेलिंगचा विचार करत असाल, अग्रेसिव्ह सेलिंग जोपर्यंत ही लेवल तुटत नाही 22,476 तोपर्यंत आपण करू शकत नाही. या रेंजमध्ये कुठेतरी ओपन होऊन जर इथून खाली येत असेल तर डेफिनेटली ह्याच्या खाली कुठेतरी आपण पुट बाय करू शकतो. हे थोडंफार टार्गेट एक थोडंफार पुल बॅक मध्ये किंवा प्रॉफिट बुकिंग मध्ये ट्रेड करण्यासाठी, हे लक्षात असू दे. कारण ही जी लेवल आहे ही ब्रेकआउट केली आहे, हा जर रिटेस्ट असेल तर मार्केट टिकून वरच्या दिशेने जाईल, पण थोडाफार रिटेस्ट अजून खाली येत असेल तर डेफिनेटली ही रेंज तर रिटेस्ट करू शकतो मार्केट, हे लक्षात असू दे. ठीक आहे, त्यामुळे विषय कसा आहे की मार्केट जे आहे जर परफेक्ट ट्रेड उचलायचं असेल त्यामुळे ही जर लेवल तुटत असेल तरच आपण पुट बाय करून टार्गेट थोडंफार घेण्याचा प्रयत्न करू शकतो, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, अन्यथा अग्रेसिव्ह सेलिंगचा विचार तुम्ही करू नका, थोडाफार bit by bit profit book करण्याचा प्रयत्न करा, कारण थोडाफार ट्रेंडच्या विरुद्ध दिशेने चाललंय, हे लक्षात घ्या. व्यवस्थित टार्गेट सेट करू. समजलंय का सांगा? निफ्टी बँक निफ्टीचं सरळ साध्या सोप्या भाषेत अनालिसिस. ठीक आहे, जाता जाता एक गोष्ट मी तुम्हाला नक्कीच सांगून जाऊ शकतो. ठीक आहे, बरेच सदस्य विचारत असतील किंवा तुमचा एक विषय असेल की सर आपण जेव्हा ट्रेड करतो मार्केटमध्ये ते एक ट्रेंडिंग मोमेंटम अशी कशी, म्हणजे ही जी ट्रेंडिंग मोमेंटम आहे त्या ट्रेंडिंग मुवमेंटमध्ये आपण कोणीही पैसे कमवतो, पण ह्या मुवमेंटमध्ये आपल्याला लॉस होतो. मग थोडंफार कसं आपण ह्या ज्या ट्रेंडिंग मुवमेंट आहे ती आपण एक फाइंड आउट करू शकतो. त्या पाठचा एक इंडिकेटर आहे, ज्याचं नाव आहे ATR, average true range, हे लक्षात असू द्या. सॉरी ATR नाही, ADX, just a second, really sorry, ATR चं सुद्धा महत्व आहे, हा सुद्धा इंडिकेटर चांगला आहे, पण जस्ट अ सेकंड चुकून बोललो मी. ATR चा तरी वापर मी तुम्हाला परत कधीतरी सांगेल. ठीक आहे, 5 मिनिटाच्या टाइम फ्रेम वरती आपण एंट्री करतो. ATR जो आहे ना हा मुवमेंट करतो बघा, म्हणजे कसं एक जवळपास हा 10 पासून 100 पर्यंत मुवमेंट करतो, हे लक्षात असू द्या. जेव्हा ATR ची किंमत, सॉरी मग अजून ATR म्हणतो, ADX ची प्राइस जी आहे, हा जो इंडिकेटर आहे ज्याचं नाव आहे ADX average direction index, हा जो इंडिकेटर आहे हा इंडिकेटर 10 पासून ते जवळपास 100 पर्यंत मुवमेंट करतोय, लक्षात असू द्या. ठीक आहे, सो जेव्हा हा इंडिकेटर जो आहे जेव्हा हा मूव्ह करतो ना तेव्हा मार्केटमध्ये मुवमेंट येते, मग ते तेजी असू दे मंदी असू दे डझंट मॅटर, म्हणजे बाईंग मध्ये असू शकते की एकदा किंवा सेलिंग मध्ये असू शकते, पण आपल्याला हा इंडिकेटर एवढं सांगण्याचा प्रयत्न करतो की मार्केटमध्ये मुवमेंट येईल, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, मग ह्याच्या साहाय्याने आपण ट्रेड घेऊ शकतो की ह्याच्या साहाय्याने जो आहे आपण मार्केटमध्ये ट्रेंडिंग मार्केट थोडंफार प्रेडिक्ट करण्याचा प्रयत्न करू शकतो, तो इंडिकेटर म्हणजे ADX. याच्याबद्दल अजून पण खूप साऱ्या गोष्टी आपण हळूहळू शिकणार आहोत, रिअल मार्केटमध्ये सुद्धा वापरण्याचा प्रयत्न करणार आहोत. फक्त विषय काय, फक्त तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलाय, फक्त आपण एक आपण झलक दाखवायचा प्रयत्न केला की हा इंडिकेटर थोडक्यात काय मुवमेंट बघा, मूव्ह होतं ना मार्केट मूव्ह होतं का, किंवा हा इंडिकेटर जेव्हा फॉल होतो तेव्हा मार्केट साईडवेज जातं का, हे जरा तुम्ही मला बघा, तुम्ही ज्या गोष्टी बघा आणि तुम्ही मला सांगा. ठीक आहे, काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. ठीक आहे, माझ्या मते इथे तुमची मी आता रजा घेतो मित्रांनो, धन्यवाद.